एक जलद गाडी जाणार आहे. कोणीही रेल्वे लाईन ओलांडू नका. प्लॅटफॉर्म क्रमांक 2 के किनारे से गुजर रही एक जलद गाड़ी कोई यात्री रेलवे लाइन पार न करे. Keep away from edge of platform number 2. Fast train is passing. Do not cross the railway line.
रात्री 1 वाजता
कृपया एका विशेष सूचनेकडे लक्ष द्या.
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई.
मित्रांनो, गावी निघालोय बघा. काय झालं, चुलत बहीण ऑफ झाल्यामुळे निघालो गावी. गाडी आमच्या घरचीच आहे. तर पनवेलला जाऊन बदलली गाडी. गावातलीच आहे आमच्या, ती गाडी घेतली इनोवा. निघालो गावाला बघा. आज परत ती घरची गाडी एक होती, त्या गाडीने निघालो बघा सावडण्यासाठी. त्या दिवशी काही व्हिडिओ करायला जमला नाही तिथला, म्हणजे बरोबर पण नाही वाटत घरातलं असल्यामुळे. निघालोय बघा, एवढ्या जंगलात आहे ते बघा राहायला ते. चांदोली धरणाच्या बाजूचा हे परिसर आहे. बघा कसं आहे, सावडण्यासाठी चाललोय आम्ही. घरातलीच आहे, आम्ही तिघंजणच आहे गाडीत. दुसरी गाडी दोन तीन गाड्या निघाल्या ते आले ते भरून, पण आम्ही एक स्पेशल आमच्यासाठी ठेवली होती गाडी. मुंबईला पाठवलीच नाही, ठेवली आमच्यासाठीच. आता हे जंगल दाखवतो, जंगलातून रस्ता कसा आहे बारीक, त्या रस्त्यानं जायला लागतं बघा. बघ, गार लागतंय, स्वेटर बिटर घालून ताते आमचं कान बांधून, अण्णा बघा आमचं मागं बसलं ते. ही सिनियर सिटीजन मधलं बोलका माणूस म्हणलं तर आमचा अण्णा. ऊन येतंय तोंडावर, तसंच बसलो आपलं. जायचं तर स्वेटर घातलाय, त्याच्या आतनं हे काय म्हणते त्याला, टी शर्ट, परत शर्ट, मग स्वेटरवरनं. बारीक रस्ता आहे. पावसाळ्यात लय भारी शूट करणार. आता कोण येतंय म्हणा खरं. बघा, ते नंदी बैलाच शूटिंग करायचं होतं आपल्याला. काही नंदी बैल आहे इथं. दिसला का नंदी बैल? हे बघा.
तर शूटिंग थांबवतो. हे बघा गेट आहे.
धन्यवाद.
गेटमधनं आत चाललो बघा. माघारी परतीचा प्रवास आहे होते की माघारी चाललो. अभयारण्य, चांदोली अभयारण्याचं ते गेट आहे, फॉरेस्ट खात्याचं चेकपोस्ट. हे बघा, हे चांदोली धरण दिसते.
पाणी आहे बाबा, दिसतंय जातो.
हे दिसलं का? गाडीच्या काचातून एवढं क्लिअर दिसणार नाही, पण दिसतंय बऱ्यापैकी. तर मित्रांनो, कसं काय वाटला ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. तरणी ताटी पोरगी राव गेलेलं वाईट झालं, काय करायचं. आता माघारी आलो मी मुंबईला. ट्रेन थांबले बघा, कसा गर्द उभा राहिला.